भीम माझ. हम्म. नमस्कार शरद दादा, नमस्कार. कसे आहात? जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं खूप दिवसानंतर लाईव्हला माझ्या. महेंद्र जाधव. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. ताई, मी गाडीवरून पडलोय, बेड रेस्ट चालू आहे. कसे काय बरं? जास्त लागलंय का? लाईव्ह येतच नव्हती, ती दिसणार कशी? <laughs> खूप दिवसानंतर आजच घेतले मी लाईव्ह, त्याच्यामुळे. मैम, कैसे हो आप? अभी हेयर एक्सपर्ट अभी भैया एकदम छान, एकदम मस्त आहे. मी पाय फ्रॅक्चर आहे. बाप, फ्रॅक्चर झालेत का? अभी जी जाने वाली हूँ, सोच रही हूँ कौन से अम, आप कब जाओगे हेयर कट करवाने? जरूर जाऊंगी, ये मंथ एंड में तो जाना ही पड़ेगा, मुझे जाना ही है, जाऊंगी, जरूर जाऊंगी. आपने कौन से सजेस्ट किया था मुझे, मैं भूल गई थी, उसका नाम बताइए ना प्लीज जरा. यूनिसेक्स में बॉयज दिखाओ. थोड़ा तो डिफिकल्ट जाएगा मुझे, मेरे लिए, लेकिन मैं सोच रही हूँ क्या करूँ. लेकिन ये नायरोली में तो है कि नहीं मुझे पता नहीं है, थोड़ा सोचना पड़ेगा. आप लाइव में देखना आपका पूरा हेअरकट. हाँ हाँ जी, तुमचे पार्सल पॅक करून कधी अं, करून घरीच आहे अजून. हम्म, चला आता दसरा पण येतोय.
हम्म, पॅक करून घरीच आहे अजून. कधी येणार ते? येवला गेलो की टाकतो. नक्की नक्की. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही सगळ्यात चांगले राहा, मस्त व्हा, सणसणीत व्हा आणि मग ठीक आहे, एवढी काही घाई नाहीये. बाकी जेवण झालं? संडे फंडे आज काय आहे संडेला? उद्यापासून नवरात्री, नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आजपासूनच इन ॲडव्हान्समध्ये. उद्या घ्यायला मिळते की नाही लाईव्ह माहीत नाही. घेणार पण वायफाय बंद असल्या कारणाने ना मोबाईलचा नेट पॅक टू जी बीचाच आहे, त्याच्यामध्ये फोर जीच आहे, त्याच्यामुळे आणखीन खूप टेन्शन येते. सगळ्यांची आज मोस्ट ऑफ साफसफाईच चालली घरांची. माझी कालच केली मी. येतोय आपला दुसरा. कमेंट करत चला. तीनच जण आहेत, बाकी सगळे कुठे गेले? बाकी शरद दादा जेवलात का तुम्ही? वन मोर लाईक डन म्हणजे कोणतरी आपलंच आहे. कोण आलंय बरं? कमेंट करत चला सर्वांनी. हम्म, सणसणीत आहे पण घोट्यात पाय मोडलाय त्यामुळे प्लास्टर आहे त्याला. हम्म, ठीक आहे. सणसणीत असा अजून छानपैकी मस्त राहा. केवळ आहे सोय तू हाय नाही जाणार सोडून. गेली तर सांगून जाईल तुला. बाकी केवल कसं आहे तू? झालं का जेवण? ह्याचे तर मेसेज रोज असायचे इन्स्टाला. कधी येते ग तू लाईव्हला? विसरलीस वाटतं तू. बाईक घसरून पडलो. उगो बाई. आठवण आहे काय माझी तुला? हाय हाय. आठवण आहे बाबा, विसरून कसं चालायचं तुम्हाला? हम्म. कहीं आग लगे लग जावे, कोई नाग डसे डस जावे, चाहे जो भी हो जाए, इस टूटे दिल से फिर सही न जाए. पिन ओके, असं करायचंय. स्टोर्स, फ्लिपकार्ट, अप्लाय.
निकली घर से. लोकेश कुरकुरे. चोगडा तळा रंगीला. मला एवढं काही खास गाणी येत नाही, त्याच्यामुळे सॉरी. भावाला विसरलीस तू. मी नसते विसरत. जरा तर काय वाटतंय काय तुला? कशाला काय वाटायला पाहिजे? तुम्ही लाईव्ह घेत नव्हता का? म्हणून तर तो बोलतोय ना केवल की एवढे दिवस कुठं होती तू? शरद दादाही खूप बिझी होती. बघा, त्याला माहिती आहे. मी लाईव्ह घेतलीच नाही आज, खूप दिवसानंतर आलेली आहे. आणि आज येण्यामागचं पण कारण पाऊस पण रिमझिम पडतोय. निघाले होते प्रोडक्ट्स आणण्यासाठी, पण पाऊस आहे आणि मम्मी पण बोलली होती की मला पण यायचंय बघायला, तर तिला शॉप पण दाखवायचं होतं अं, जिकडे प्रोव्हाइड होतात आणि मीटिंग पण करून द्यायची होती. त्याच्यामुळे मला वाटलं मीच बघत नसेल. नाही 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 शरद दादा, मी आज खूप दिवसानंतरच आलेली आहे. ओके नाही केवल?
नया वाला नहीं, वो पुराना वाला था ना स्क्विड गेम, उसके अंदर उसमें क्या है?
बाकी केवल जेवलास काय बाई तू? जेवलास बाई?
मेरा दोस्त वहाँ, मेरा दोस्त देख किसको बोल, मेरा दोस्त कोई किसको मारा था रे वो? हाँ,
कमेंट करा रे, लाईव्हला लाईक करा.
वो मेरे सामने वाली टीम में था और मैं दूसरी टीम में, और वो ने लॉबी के बंदे कुछ ज्यादा ही प्रो थे, इसके लिए वो लोग नीचे गए।
मी मेसेज करणार होतो पण नाही केला.
वही जोन बच्चे
ओके, हा तर रोजच करत होता इन्स्टाला, हायलाइट व्हायचा. नंतर शोधायला गेली तर तुम्हाला ते सापडतच नव्हते बरं. रिप्लाय काय देणार? आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सुपर चॅट मला करा.
बाद में दूसरी लॉबी में गया, सोचा कि अभी
सुपर चॅट, अरे यार खूप दूर झाले, कोणच करत नाहीये. करा यार कोणीतरी सुपर चॅट तरी करा,
अपने टीममेट्स को लेके आई है। मैंने देखा,
डॉलर तरी येऊ द्या.
मेरे को सपने में आया सच्ची में, वो टीममेट्स को लेके आई थी पहले पता है, वो पहले भी मारी, बाद में उसका टीममेट आके मेरे को मारा, बाद में दूसरे टीममेट भाग गया और तीसरा टीममेट आया, बाद में जैसे हेल्थ कम जल्ला की मार।
काय बोलल्या ताई? मी तर रोजच करत होतो हिला मेसेज लाईव्ह घे म्हणून.
मेरे को समझ में नहीं आ रहा इन गेम में क्या हुआ।
हम्म काय बोलल्या ताई? तो म्हणतोय लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सुपर चॅट मला करा असा म्हणतोय.
सीक्रेट स्पेशल में
लवर जी, हॅलो जी. ही रिप्लाय देत नव्हती. हा बरोबर बोलतोय केवळ, रिप्लायच देत नव्हती.
वहां पर मैं टेलीपोर्ट होता, लात मार काउंटर लेट करता, ऐसा वो जो उल्टा हो गया ऐसा ब्लेड मारते वो वाला भी है। अगर वो स्पेशल एबिलिटी सीक्रेट डोमेन में
माझ्या मेसेजवर काहीतरी बोलल्या होत्या.
हम्म, काय बोलली होती मी तर विसरूनच जाते.
Zero point two second.
Instagram I D दोन आहेत काही तुझे नाही तर तीन आहेत बरं. ते एक डिलीट केली यार, बट ते समजतच नाहीये, ते ऑप्शनच क्लिक होत नाही. पासवर्ड मागतंय आणि पासवर्ड टाकलं तर ते इनकरेक्ट दाखवते. आवाज कटकट झाला, असं झालंय.
और स्पीड मान लो अभी तो वो चार पांच रन घेर लिए, तेरे ओवर किंग आया तो तेरे को क्या तीन दाने और वो स्टार वाला होता है ना एबिलिटी जो जिसे रिपोर्ट में आते हैं उसको दबाते रहना, तभी वो वाला डिमांड
जय हिंद फौजी, जय हिंद. स्वागत सर्वांचं.
और बाद में ऐसे करने का समझो क्या
लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. नवीन असाल चॅनलला तर प्लीज सपोर्ट करा सर्वांनी.
हाँ
काय विचार करतच आहे? अरे विचार करते डॉलर कसे पटापट होऊन जातील. निर्वी कुठे? निर्वी गेले तिकडे दादाकडे, तिच्या अभ्यास घेऊन गेले बया करायला मॅथ्सचा. बाकी काय म्हणतात ताई? एकदम मस्त मजेत चाललंय. बाकी तुम्ही सांगा तुमचं आणखीन. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, चांगले राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. फ्रॅक्चर पायाला जपून ठेवा. शरद पाटील नमस्कार. नमस्कार शरद दादा. आज दोन दोन शरद आलेत. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आता आज लाईव्ह यानंतर लाईव्ह एक महिन्यानंतर काय मग? नाही नाही नाही, प्रयत्न राहील की दहा मिनटं वीस मिनटं का होईना वेळात वेळ काढून मी छोटी मोठी तरी टायमिंग तुमच्या बरोबर शेअर करीन. चेतन केवल भाऊ, जेवण झालं का? चेतन दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कुठून आहे? मी नवी मुंबई ऐरोलीमधून आहे. बाकी तुम्ही माझी लाईव्ह कुठून बघत आहात? कमेंट करा, लाईक करा. चेतन दादा नमस्ते, हाय, नमस्कार. जय भीम, जय Shivray. Bye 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 bye. मी घरातून बघत आहे आणि मी घराच्या बाहेरून. काय काय काय? मी घरातून बघत आहे आणि मी घराच्या बाहेरून. काय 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 काय? मी चालत चालत आलो आणि पळत आला.
ये पता है दो जन जी कैसे पता है तुझे कैसे पता है अगर ज्यादा बंदे ठीक है छह बंदे पांच बंदे
चेतन दादा कसे आहात? झालं का जेवण तुमचं?
तो देखो फर्स्ट वाले मैं तो कितने भी गिरा सकता हूँ, तीन मैक्सिमम गिरा नहीं सकता तो दो गिरा सकता, दो मार एक ही गिरा, एक गिरा दिया,
कसं चाललंय सर्वांचं? रात्री तुमची वहिनी शॉर्ट व्हिडिओ बघत होती, तुमच्या एका व्हिडिओला हसत होती. मी सांगितले नाही तुम्ही कोण आहेत ते. का बरं हसत होता?
एक गिराने के बाद पता है एक गिराने के बाद आगे लेता हूँ।
आगे आके एक और को खिलाए कितने बचे?
अ, नंदबाई रामकृष्ण हरी. वहिनी साहेब कसे आहात तुम्ही? खूप दिवसानंतर आलात लाईव्हला माझ्या.
तीन एक और वहाँ पर गए, वहाँ पर जाके एक और जन को खिलाया।
बाकी कसं चाललंय? हो ताई, जेवण झालं. झालं का जेवण तुमचं वहिनी साहेब?
तो अभी जो दो जन बचते बचते ना, उन दोनों को मिलता है आधा आधा.
दादा कसे आहेत? मुलं कशी आहेत? घरी सगळे कसे आहेत? सगळं झालं का जेवण? आणि
रियल वाले में उसको मरना पड़ा अच्छी तरह. ये वाला बच्ची तो उसने बटन बटन ही नहीं.
कॉमेडी व्हिडिओ होता. अच्छा, म्हणूनच. बरी आहे. जेवण झालं का मग तुमचं? सगळे किती खुश आहेत बघ तू आज आल्यावर. हम्म, ऍक्च्युली मला पण आवडेल, पण तेवढा टाइम नाही मला देता येत आहे, कारण की नवीन हे केल्यापासून थोडा वेळ मला तिकडे माझा फोकस जास्त आहे. आणि लाईव्हवरती कसं होतं मग ते एडिटिंगचं राहून जाते, मग शॉर्ट शॉर्ट करणं खूप म्हणजे हे आहे. आता स्ट्रगल केलं तर पुढे चांगल्या गोष्टी होतील, त्याच्यामुळे चाललंय थोडंफार प्रमाणात. अं, ताई तुम्ही लाईव्ह बंद केली ती मंदा मंदाकिनी. लाईव्ह बंद नाही केली होती, टाइम मिळत नव्हता, प्रोव्हाइड होत नव्हता आणि टू जी बीच्या नेट पॅकमध्ये एवढं सगळ्या गोष्टी होणं थोडंसं अवघड जात होतं, त्याच्यामुळे स्टॉप केली होती थोडी लाईव्ह. पण आजपासून मी सुरुवात करेन घेण्याची. मी तर सगळ्यात जास्त खुश आहे. नक्की शरद दादा. आणि सगळ्यात पहिली प्रेझेंटी तुमचीच लागलेली आहे लाईव्हला माझ्या, त्याच्यामुळे समजू शकते. सुपर चॅट करा रे, मी पण खूप खुश आहे. ओके. ते आम्हाला टाइम सांगा लाईव्हचा, तुम्ही किती वाजता लाईव्ह घेता? टायमिंग ना दुपारीच घेत जाईन, चार वाजे चार वाजताच घेत जाईन, चार ते पाच. ठीक आहे, तसं करूया आपण. मग कामातून आल्यानंतर सगळी कामं आपटून घेते. आप आपटून नाही, आटपून घेते. म्हणजे आपटून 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 घेते. आता मी जाते, ते प्रोडक्ट्स आणायचे आहेत मला, तर ते मी जाऊन घेऊन येते. मॅडम येत्या डेमोसाठी, सो मला जरा जावं लागणार आहे. ठीक आहे. Okay okay okay, thank you so much आल्याबद्दल. ठीक आहे, चला मग मी इथेच समाप्ती घेते, थांबते. मी पुढच्या महिन्यात येणार आहे. हो चालेल, नक्की या, सांभाळून या. चला मग मी बाय, इथेच थांबते आणि निघते. त्या मॅडम पण येत आहेत, आपल्याला द्यायचं तर आहे. सो मी बाय बाय.